भारताच्या मातीत जन्मलेले अनेक वीर योद्धे आपल्या स्वातंत्र्यासाठी लढले, पण काहींच्या कहाण्या इतिहासाच्या पानांमध्ये हरवल्या. त्यापैकीच एक आहे सी. शंकरन नायर यांची प्रेरणादायी कहाणी. आत्ताच प्रदर्शित झालेल्या Kesari Chapter 2 The Untold Story of Jallianwala Bagh मध्ये तुमच्या समोर आली आहे. हा चित्रपट नाही तर एक अनुभव आहे. जालियनवाला बाग मध्ये झालेल्या अन्यायाचा आवाज आहे. आपल्या सर्वांचा इतिहास आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. काही गोष्टी केवळ डोळ्यांनी पाहून कळत नाहीत, त्या काळजातून समजल्या जातात. आपण ज्यांचं नावही कधी ऐकलेलं नसेल अशा एका शूर व्यक्तीची गोष्ट, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध आवाज उठवला, न्यायासाठी लढा दिला आणि एक इतिहास निर्माण केला. सी. शंकरन नायर एक यशस्वी वकील, ब्रिटिश सरकारमधील उच्च पदस्थ अधिकारी आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष. पण जालियनवाला बाग हत्याकांडाने त्यांचं आयुष्य बदललं. 13 एप्रिल 1919 रोजी अमृतसरच्या जालियनवाला बागेत ब्रिटिशांनी निशस्त्र भारतीयांवर केलेला हल्ला हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा काळा अध्याय ठरला. या क्रूर घटनेनंतर नायर यांनी आपलं उच्च पद सोडलं आणि ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध कायदेशीर लढाई लढली. त्यांनी लंडनच्या कोर्टात मायकेल ओडवायर, पंजाबचे तत्कालीन लेफ्टनंट गव्हर्नर यांच्यावर जबाबदारी निश्चित करणारा खटला लढला. हा खटला काय होता, त्यांनी तो कसा लढला आणि त्यात काय घडलं, या सगळ्याची थरारक कहाणी तुम्हाला या चित्रपटात अनुभवायला मिळेल. Kesari Chapter 2 हा चित्रपट तुम्हाला पहिल्या फ्रेम पासून खिळवून ठेवेल. जालियनवाला बागेतील हत्याकांडाचे दृश्य, पीडितांच्या किंकाळ्या आणि त्यांचं दुःख तुम्हाला अंतर्मुख करेल. शंकरन नायर यांच्या क्रोधाची तीव्रता तुम्हाला जाणवेल. हा चित्रपट तुम्हाला एका सेकंदासाठीही नजर हटवू देणार नाही. मोबाईलकडे पाहण्याची इच्छा होणार नाही, कारण असा सिनेमा पाहणं म्हणजे इतिहासाशी एकरूप होणं आहे. कोर्ट रूम मधील दृश्य इतकी प्रभावी आहेत की तुम्ही नायर यांच्यासोबत त्या लढाईचा भाग बनाल. हा केवळ 2025चा सर्वोत्तम चित्रपट नाही, तर चित्रपटाशी जोडलेल्या प्रत्येकाच्या कारकिर्दीतील एक मैलाचा दगड आहे. शंकरन नायर यांच्या भूमिकेत अक्षयने जीव ओतला आहे. त्याचा आत्मविश्वास, तीव्रता आणि देशप्रेम तुम्हाला थक्क करेल. जर तुम्ही अक्षयचे चाहते नसाल तरी हा चित्रपट तुम्हाला त्याचा फॅन बनवेल. माधवनने पुन्हा एकदा सिद्ध केलं की तो कोणतीही भूमिका सहजतेने जिवंत करू शकतो. त्याची व्यक्तिरेखा ॲडव्होकेट नेव्हिल मॅककिनले, एक धूर्त आणि प्रभावी वकील, तुम्हाला थक्क करेल. अनन्याने यावेळी सर्व टीकाकारांना खोडून काढलं आहे. तिच्या अभिनयात प्रगल्भता आणि खोली दिसून येते. तिने साकारलेली दिलरीत ही तरुण वकिलाची भूमिका तुम्हाला प्रेरणा देईल. तिच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम काम तिने या चित्रपटात केलंय. या परिवर्तनाचं कौतुक करायलाच हवं.
करण सिंग त्यागी आणि अमृतपाल सिंग बिंद्रा यांनी लिहिलेली पटकथा आणि करण सिंग त्यागीचं दिग्दर्शन हा या चित्रपटाचा आत्मा आहे. प्रत्येक फ्रेम, प्रत्येक संवाद, प्रत्येक पात्र यातून कसदार मेहनत दिसते. कोर्टरूम ड्रामापासून ते भावनिक क्षणापर्यंत सगळं इतकं परिपूर्ण आहे की तुम्ही थक्क व्हाल. करण जोहर आणि निर्मात्यांचंही कौतुक करायला हवं, ज्यांनी या अनमोल कहाणीला मोठ्या पडद्यावर आणलं. सी. शंकरन नायर यांच्यासारख्या विसरलेल्या नायकाची कहाणी तुम्हाला आपल्या मुळाशी जोडेल. हा चित्रपट तुमच्या मनात देशप्रेमाची ज्योत पेटवेल. थरार, भावना आणि इतिहास यांचा अप्रतिम संगम म्हणजे Kesari Chapter 2. Kesari Chapter 2 केवळ एक चित्रपट नाही, हा आपल्या इतिहासातल्या एका विसरलेल्या शिलेदाराला दिलेली आदरांजली आहे. हा सिनेमा बघून तुम्हाला तुमच्या देशाचा, तुमच्या मातीचा नव्याने अभिमान वाटेल. हा अनुभव डोळ्यांपेक्षा मनाने घ्यायचा असतो आणि असं काही तुम्ही मिस करू शकत नाही. जर तुम्ही अजून हा सिनेमा पाहिला नसेल तर हा सिनेमा नक्की पहा आणि पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.